आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
कल्याणच्या रेल्वेच्या समस्या संदर्भात ठाकरे गटानं घेतली रेल्वे अधिकाऱ्यांची भेट. कल्याण पूर्वेतील एफ ओ बी बुकिंग कार्यालय लवकरात लवकर पूर्ण करा, ठाकरे गटाची मागणी. कल्याण पूर्वेत वर्षानुवर्ष रखडलेला एफ ओ बी बुकिंग कार्यालय, रिक्षा स्टँडचं नियोजन आदी रेल्वे परिसरातील समस्यांबाबत आज ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी कल्याण रेल्वे स्टेशन अधिकाऱ्यांची भेट घेतली. यावेळी रखडलेला एफ ओ बी लवकरात लवकर पूर्ण करण्याची मागणी ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख धनंजय बोडारे यांनी केली. त्याचबरोबर कल्याण पूर्वेत रिक्षा स्टँडचं नियोजन करा, प्रशासन प्रसाधनगृह उभारण्याची मागणी देखील या बैठकीत करण्यात आली आहे.
दोन मेला आमचे शहर प्रमुख शरद पाटील आणि बाळा परब यांनी कल्याणच्या रेल्वेच्या समस्या संदर्भात निवेदन दिलं होतं आणि यात सुधारणा नाही झाली तर आम्ही रेल रोको करावी लागेल प्रवाशांना घेऊन, अशी एक आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर काल तातडीने A D R M Singh साहेबांनी मीटिंग लावली होती. त्या ठिकाणी सुद्धा चांगली चर्चा झाली होती. महत्त्वाचे मुद्दे म्हणजे कल्याण पूर्वमध्ये जो वर्षानुवर्ष रखडलेला एफ ओ बी आहे त्याचं काम तातडीने पूर्ण करा. आजच्या चर्चेमध्ये त्यांनी सांगितलं की जून एंडपर्यंत आम्ही पूर्ण करतो. त्याचबरोबर त्या ठिकाणी बुकिंग ऑफिस असेल ते लवकरात लवकर चालू करा. आणि महत्त्वाचं म्हणजे कल्याण पूर्वमध्ये जे रिक्षा स्टँड असेल, बस स्टँड असेल, रेल्वेची जागा उपलब्ध आहे, पण त्या ठिकाणी लोकांना शौचालयाची सुद्धा सुविधा नाही, तर ती सुद्धा तातडीने करण्यासाठी आम्ही त्यांना सांगितलं. त्यांनी सांगितलं या एंडपर्यंत आम्ही करू, काही करू. त्याचबरोबर पूर्वेकडून येणारा पश्चिमेकडे येणारा पाण्याचा प्रवाह तो थांबणार नाही. रेल्वे प्रशासनाने जबाबदार, त्यासाठी नाली सफाई झाली पाहिजे. मुख्य म्हणजे स्मशानभूमीच्या बा बाजूला असलेला रेल्वेचा नाला म्हणजे तो कलवट तो साफ केला पाहिजे, तो मोठा केला पाहिजे. त्याचबरोबर अंबरनाथ येथील बी केबिन इथला सबवे प्लॅटफॉर्म क्रमांक सात कडे येणारा सबवे आणि उल्हासनगरमधील आदर्शनगर आणि धोबीघाट इथली जे कलवट आहे ते साफ करा तातडीने, जेणेकरून वॉटर लॉगिंग होणार नाही, लोक पाण्यामध्ये बुडणार नाहीत. त्याचबरोबर जे शौचालय ते साफ असले पाहिजेत, फलाट साफ असले पाहिजेत, तिथं प्राथमिक उपचार केंद्र असले पाहिजे, डॉक्टर असले पाहिजेत आणि सुरक्षा व्यवस्थित असली पाहिजे, महिलांची सुरक्षा खास करून केली गेली पाहिजे. त्याचबरोबर स्कायवॉकवर असलेले गर्दुल्यांचे अड्डे ते उद्ध्वस्त करा, तिथं कुठेही लोकांना त्रास होणार नाही. आणि रहेजा कॉम्प्लेक्सकडून येणारा रस्ता तो तिथं एक्झिट असलं पाहिजे आणि पार्किंगची व्यवस्था जे पश्चिमला आहे त्या ठिकाणी सुद्धा व्यवस्थित केली पाहिजे रिक्षांना, जेणेकरून पब्लिकला त्याची सुविधा होईल. अशा प्रकारच्या आम्ही ज्या सूचना केल्या होत्या तातडीने त्यांनी सांगितलं आम्ही तातडीने इन्स्पेक्शन करून सर्वच्या सर्व पूर्ण करू, अशा प्रकारचं वचन काल सुद्धा दिलं होतं. आणि आज या ठिकाणी S C M, A D R M आणि आर पी एफचे आणि लोहमार्ग पोलीस सर्व अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. आमचं संपूर्ण शिष्टमंडळ शरद पाटील असतील, शहर प्रमुख आमचे बाळा परब, कांच आपल्या रसाळ आहे, अशा रसाळ इतर सर्व हा रुपेश भोईर हे सर्व पदाधिकारी आमचे या ठिकाणी, युवा सेनेचे नीरज कुमार हे सर्व उपस्थित होते. चांगल्या प्रकारे चर्चा झालेली आहे आणि मला खात्री आहे या प्लॅटफॉर्मकडे येणाऱ्या किंवा लोकांना असलेल्या समस्या नक्कीच निवारण होईल आणि लोकांना चांगली सुविधा सुविधा उपलब्ध करून देतील.
फेरीवालं काम रेल्वे पोलीस किंवा जी आर पी वाले करतात.
तर त्यांना तसं सूचना दिल्या आहेत की रेल्वे पोलीस, के डी एम सी आणि आपले स्थानिक पोलीस यांनी एकत्रित मिळून कारवाई करा, जेणेकरून लोकांना राहत मिळेल.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.